हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Combustion. Combustionचा मराठीत अर्थ ज्वलन, जळण्याची प्रक्रिया किंवा आगीने झालेला नाश होत आहे. Combustionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, During combustion, energy is released and dispersed to the surrounding. दुसरा वाक्य आहे, Soot is a product of the imperfect combustion of fuel. तिसरा वाक्य आहे, He made a major contribution to the development of the internal combustion engine. चौथा वाक्य आहे, Carbon dioxide does not burn, nor does it support combustion.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.